नगरमध्ये मी स्वतः नगरच्या त्या गांधी मार्केट आणि त्या बाजारपेठेमध्ये एकटी फिरून बघितलं. काय म्हणतात लोक? लोकांच्या मनामध्ये दुधाचा तर प्रश्न आहेच आहे, अरे पण वकील सुद्धा काय सांगतात, ताई कर्डिले, जगताप आणि विखे तिघांनी सुद्धा आमचं जगणं मुश्किल केलंय ताई. तिघाच्या तिघ. म्हणलं अडचण काय ताई? आमची अडचण वेगळीच आहे. दिसली खुली जागा की मारताबा, दिसली खुली जागा की मारताबा. नुसतं अतिक्रमण, नुसती ताबेमारी. कर्डिले, विखे, जगताप या तिघांना ताकद कशासाठी दिली? या ताबेमारीवर आणि या अतिक्रमणावर देवेंद्रजींनी बोलणं अपेक्षित होतं. मला वाटलं होतं देवेंद्रजी त्याच्यावर बोलतील. का बोलत नाही तुम्ही त्याच्यावर? बोला ना की ही ताबेमारी कुठून आली? अरे माणसं तर माणसं. देवेंद्र फडणवीस आतापर्यंतच्या एकूण कारकिर्दीमध्ये सगळ्यात नापास गृहमंत्री म्हणून कुणाचं नाव येत असेल तर ते देवेंद्र गंगाधर फडणवीसांचं नाव येतं. अरे कालपर्यंत लोक गुन्हे करायचे, कालपर्यंत लोक चोऱ्या माऱ्या करायचे, खून करायचे, पण रात्रीच्या अंधारात कुठंतरी निर्जन ठिकाणी. देवेंद्रजी, काय तुमचा पोलिसांवर वचक राहिला? लोक फेसबुक लाईव्ह करून मारायला लागले, लोक पोलीस स्टेशनमध्ये एकमेकांना गोळ्या घालायला लागले. आणि नगरमधली परिस्थिती तर काय, विखेंचा एरिया जिकडे येतो त्या राहुरी राहत्यामध्ये अख्ख्या वकील जोडप्याची हत्या करून टाकली. वकील जोडपं मेला आणि त्याच्यावरती बोलत नाही चकार शब्द. कायदा सुव्यवस्थेवर देवेंद्रजी बोला एकदा.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर.
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ.